नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पंधरा धडाकेबाज घोषणा उद्यापासून लागू. सात डिसेंबर रविवार. विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही माय सपोर्ट या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र मंत्रिमंडळात मोठी फेरबदल चर्चा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा मंत्रिमंडळ विस्तार आणि फेरबदलाची जोरात चर्चा सुरू आहे. काही मंत्र्यांच्या कामगिरीवर नाराजी व्यक्त होत असल्याने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री स्तरावर बैठकांचे सत्र सुरू आहे. या फेरबदलात तरुण चेहऱ्यांना संधी देण्याची शक्यता असून जिल्हानिहाय समतोल राखण्यावर भर दिला जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, लाडकी बहीण योजनेच्या नव्या हप्त्याबाबत महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी जमा होणार याकडे महिलांचे लक्ष लागले आहे. राज्य सरकार प्रशासनाकडून फाईल प्रोसेसिंग सुरू असून पुढील दोन आठवड्यात पेमेंट रिलीज होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जिल्हाधिकाऱ्यांना लाभार्थ्यांची पडताळणी लवकर पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, पी एम किसान योजनेचा सोळाव्या हप्त्यावर ताजी माहिती. पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता डिसेंबर महिन्यातच खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. केंद्राकडून आधार पॅन लिंक व ई के वाय सी पूर्ण नसलेल्या शेतकऱ्यांची यादी राज्याला पाठवली आहे. पात्र शेतकऱ्यांनी ई के वाय सी तात्काळ पूर्ण करण्याचे आवाहन प्रशासन करीत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, महाराष्ट्रात नवीन पाणी टंचाईची भीती, जलसाठे चिंताजनक. राज्यात काही धरणांमधील पाणी पातळीत जलद घट होत असल्याने ग्रामीण भागात चिंतेचे वातावरण आहे. जलसंपदा विभागाने पंधरा जिल्ह्यांना पाणी व्यवस्थापनाचा विशेष आराखडा बनविण्याचे निर्देश दिले आहेत. पुढील दोन महिन्यात टँकर वाढवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, विद्यार्थी परीक्षांसाठी नवीन टाइमटेबल जाहीर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक मंडळाकडून दहावी बारावी परीक्षांचे सुधारित शेड्यूल आज प्रसिद्ध झाले आहे. काही पेपरांच्या तारखांमध्ये बदल करण्यात आला असून विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अतिरिक्त दिवस मिळतील. शाळांना हे वेळापत्रक तात्काळ पोहोचविण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, राज्यात ओबीसी आरक्षणाचा प्रश्न पुन्हा चर्चेत. ओबीसी आरक्षणाचे राजकीय वातावरण पुन्हा चढले आहे. ओबीसी नेत्यांनी सरकारला लवकरच निर्णय घ्यावा अन्यथा आंदोलन सुरू करू असा इशारा दिला आहे. सरकारकडून समिती अहवालाचा अभ्यास सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांसाठी खत आणि बियाणे वितरणावर विशेष मोहीम. रब्बी हंगाम लक्षात घेऊन शासनाकडून खत बियाणांच्या उपलब्धतेची तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. काही जिल्ह्यात तुटवडा जाणवत असल्याने पुरवठा वाढवण्याचे निर्देश केंद्राने दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. महापालिका निवडणुकांची तयारी वेगात, वार्ड रचना अंतिम टप्प्यात. राज्य निवडणूक आयोगाकडून अनेक शहरांमध्ये वार्ड रचनांचे अंतिम आराखडे तयार होत आहेत. आगामी दोन महिन्यात घोषणा होण्याची शक्यता आहे. स्थानिक पातळीवर राजकीय हालचाली वाढू लागल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर वाहनांना नवे नियम. समृद्धी महामार्गावर अपघातांची संख्या वाढल्याने वाहतूक विभागाने नवे नियम लागू केले आहेत. जड वाहनांना रात्रीच्या वेळी मर्यादित वेगाने धावण्याचे बंधन घालण्यात आले आहे. तसेच वेगमर्यादा उल्लंघनावर त्वरित दंड आकारला जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बेरोजगार तरुणांसाठी राज्य सरकारचा नवीन कौशल्य विकास कार्यक्रम. राज्यातील युवकांसाठी युवा समृद्धी कौशल्य विकास योजना सुरू करण्याचा प्रस्ताव तयार आहे. यात I T, electronics, healthcare यांच्यासारख्या क्षेत्रात मोफत प्रशिक्षण देण्यात येईल. योजनेची अधिकृत घोषणा पुढील आठवड्यात अपेक्षित आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. राज्यातील पेट्रोल डिझेल दरात पुन्हा बदल. कच्च्या तेलाच्या आंतरराष्ट्रीय दरात वाढ झाल्याने महाराष्ट्रात पेट्रोल डिझेलचे दर आज पुन्हा बदलले. मुंबई, पुणे, नागपूर आणि नाशिकमध्ये दरांमध्ये वीस ते तीस पैशांची वाढ नोंदवली गेली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. शेती वीज पुरवठ्यावर कृषी विभागाची तातडीची बैठक. शेतकऱ्यांकडून वीज पुरवठ्याबाबत सातत्याने येणाऱ्या तक्रारींचा आढावा घेण्यासाठी ऊर्जा विभागाची आपत्कालीन बैठक झाली. ग्रामीण भागातील ट्रान्सफॉर्मर बदलण्याची गती वाढवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात नवीन रेल्वे स्टेशन पुनर्निर्माण प्रकल्प सुरू. महाराष्ट्रातील चौदा रेल्वे स्थानकांच्या सौंदर्यीकरणासाठी केंद्र व राज्य सरकारने संयुक्त प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे प्रवाशांना आधुनिक सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. महागाईवर नियंत्रणासाठी विशेष तपासणी मोहीम. गृह विभागाकडून बाजारात आवश्यक वस्तूंच्या भावांची तपासणी सुरू आहे. काही व्यापाऱ्यांकडून जादा किंमत आकारल्याचे आढळल्याने कारवाई करण्यात आली आहे. पुढील आठवडाभर ही मोहीम चालणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यावर नवीन बैठक. एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी सरकारसोबत बैठक सकारात्मक होत असल्याचे सूत्रांनी सांगितले. वेतन बढती आणि कल्याण निधी यावर महत्त्वाची चर्चा झाली असून लवकरच निर्णय अपेक्षित आहे.